तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे कापूस बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती अमरावती, 105 क्विंटलची आवक, किमान दर 7225, सर्वसाधारण 7387, कमाल 7550. त्यानंतर समोरची बाजार समिती उमरेड, 836 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 7000, सर्वसाधारण 7060 तर कमाल 7160 रुपये प्रति क्विंटल. आणि त्यानंतर समोरची बाजार समिती अकोट, 1750 क्विंटलची आवक, किमान दर 7120, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7675 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती, 2844 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 7331, सर्वसाधारण 7433 तर कमाल 7471. त्यानंतर सावनेर बाजार समिती, 4300 क्विंटलची आवक, किमान दर 7200, सर्वसाधारण 7250 तर कमाल 7421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर धामणगाव रेल्वे, 2000 क्विंटलची आवक, प्रत LRA मध्यम स्टेपल, किमान दर 6800, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7421 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर घाटंजी बाजार समिती, 1900 क्विंटलची आवक, प्रत LRA मध्यम स्टेपल, किमान दर 6900, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7260 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर किनवट बाजार समिती, 67 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नेर परसोपंत, 12 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 6900 सर्वसाधारण व कमाल दर सुद्धा 6900 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर शेवटची बाजार समिती काटोल, 230 क्विंटलची आवक, परत लोकल, किमान दर 6900, सर्वसाधारण 7150 तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा हे आजचे कापूस बाजार भाव व असा आजचा व्हिडिओ. असेच रोजचे कापूस व बाजारभाव व सोबतच soyabean बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.